लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये आता आदेश भाऊ सगळ्यांना स्पर्धेचे नियम सांगत असतात आणि सासू सुना ही जोडी जगातली बेस्ट कशी जोडी आहे हे सुद्धा समजावून सांगत असतात आणि ते सांगायला लागतात, आज खरंच या जगातल्या बेस्ट जोडीला या परीक्षा स्पर्धेमध्ये उतरायचं आहे आणि त्यासाठी ही जोडी कशा पद्धतीने आता हे करते किंवा ही जोडी कशा पद्धतीने हे करते आणि ते आपण पाहायचं आहे. असं म्हणत आदेश भाऊजी आता इकडे सगळ्या सासू सुनांच्या जोड्यांचं स्वागत करतात, कौतुक करतात आणि ते सांगायला लागतात, ह्यात एक अजून ट्विस्ट आहे, म्हणजे सासू सुनेच्या जोडीसोबत त्यांचा आता नवरा आणि मुलगा हा आलेला असेल ना, तर त्यांनी मदत करायची आहे या सासू सुनेच्या जोडीला आणि यांच्याशिवाय नवऱ्याशिवाय दुसरं कुणीही मदत करू शकत नाही, बाहेरून तिसरं कोणाची तुम्ही मदत घेऊ शकत नाही आहे. हां, पण अजून एक ट्विस्ट आहे, ते म्हणजे याच्यामध्ये जो नवरा आहे त्याला आता पार्टनर म्हणून दुसरा कोणी जोडीदार हवा असेल तर त्याने तो जोडीदार निवडायचा आहे. असं म्हटल्यावरती मग आता स्पर्धेचे अटी नियम समजून झाल्यावरती आदेश भाऊ सांगायला लागतात की या नवऱ्याने आपल्या मदतीला एका कोणत्या तरी कंपॅनियनला आता इकडे सोबत घ्यायचं आहे. इकडे आता रोहिणी सांगत असते, काय गं तुझं काय प्लॅन? यावरती नैना म्हणते, तुम्ही चिंता करू नका, ही कला काहीही झालं तरी स्पर्धेमध्ये जिंकणार नाही याची मी अचूक व्यवस्था केलेली आहे आणि त्याची चिंता करायची तुम्हाला काही गरज नाही आहे. वेट अँड वॉच, या कलाचा खेळ कसा मी तमाम करते ते, असं म्हणत ओव्हर कॉन्फिडन्स असलेली नैना आता इकडे सांगत असते. तोपर्यंत आदेश भाऊजी सांगतात, प्रत्येक नवऱ्याने आता आपली एक पार्टनर निवडायची आहे. हां, पण ही पार्टनर अशी असले पाहिजे की आपल्या व्यवस्थितपणे कंपॅनियन असलेली, कोणत्याही बाबतीत आपल्याला मदत करणारी अशी पार्टनर आता निवडायची आहे. असं म्हटल्यावर ती सरोज विचार करायला लागते, अद्वैत तर मलाच निवडेल, पण मला निवडून कसं चालेल, मी तर मुळातच या स्पर्धेमध्ये एंटर केलेलं आहे, मग अद्वैत कुणाला निवडेल असा सरोज ज्या वेळेला विचार करत असते, अद्वैतच्या डोक्यामध्ये ऑलरेडी आपला पार्टनर ठरलेला असतो. मग आदेश भाऊजी सांगतात, चांदेकर सांगा तुमचा पार्टनर कोण आहे? यावरती आता थोडासा अद्वैत गप्प बसतो. त्यावरती आबा म्हणतात, काय रे अद्वैत, कन्फ्यूज आहेस का तू, तुला कळत नाही आहे का की कोणाला निवडायचं? यावरती अद्वैत म्हणतो, बिलकुल नाही, माझ्या मनात 100% ठरलेलं आहे की आपण कोणाला बोलवायचं आहे कोणाला नाही बोलवायचं आहे ते. यावरती आदेश भाऊ म्हणतात, मग व्हेरी गुड, सांगा पटकन तुम्हाला कोणाला बोलवायचं आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, तुम्ही म्हटल्याप्रमाणे पार्टनर कसा असला पाहिजे, तर आपल्या कंपॅनियन असलेला पार्टनर कसा असला पाहिजे, तर आपल्याला समजून घेणारा पार्टनर कसा असला पाहिजे, तर आपल्या सुखदुःखामध्ये आपल्याला सामील करून घेणारा. मग हा पार्टनर कोण आहे, काय आहे हे माझं ठरलेलं आहे. माझा पार्टनर आहे ते म्हणजे मिसेस खरे. असं म्हणत त्यांनी आता संगीताची निवड केल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, संगीताला स्वतःलाच धक्का बसतो आणि संगीता विचार करायला लागते, काय जावई बापू तुम्ही माझी निवड केलीत, जावई बापू तुम्ही माझी निवड केलीत, असं म्हणत संगीता खूपच खुश झालेली असते.
खुश झालेली आता इकडे संगीता लगेचच आता इकडे सांगायला लागते, जावई बापू त्या तुमच्या निमित्ताने का होईना पण मला ना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला मिळणार आहे. खरं सांगू का तर मला इतका आनंद झालेला आहे ना, या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी तुम्ही माझी निवड केलीत. या स्पर्धेमध्ये भाग घ्यावं ही माझी कधीपासूनची इच्छा होती, पण सून नसल्यामुळे मला या स्पर्धेमध्ये काही भाग घेता येत नव्हता आणि म्हणूनच आज तुम्ही मला या स्पर्धेमध्ये भाग घेण्याची जी काही संधी दिलेली आहेत ना त्यासाठी तुमचे आभार आभार खूप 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 असं म्हणत लगेचच आता इकडे संगीता खुश होते आणि तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमची सगळी सगळी मदत करेन असं म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता सरोजला थोडंसं वाईट वाटतं, पण तरीसुद्धा ठीक आहे, कारण सरोजला तो निवडू शकणार नसतो आणि त्यामुळे सरोजला त्यांनी आता हे केलेलं असतं. त्यानंतर मग हे चालू असताना आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, हो यावरती आता इकडे लगेचच आदेश भाऊजी म्हणतात, काय मग खरे मॅडम तुम्हाला कसं वाटते? यावरती संगीता सांगायला लागते, मी या जगामध्ये दोनच व्यक्तींची फॅन आहे, एक म्हणजे आदेश भाऊजी तुम्ही आणि दुसरे म्हणजे आमचे हे जावई बापू. मी तुमच्या दोघांची फॅन आहे आणि मी आदेश भाऊजी तुम्हाला सांगते की जावई बापूंना मी बिलकुल निराश करणार नाही. या जावई आणि सासूची जोडी जगात भारी आहे आणि आम्ही दोघंजणं ही गेम जिंकणार म्हणजे जिंकणारच असं आता ज्यावेळेला संगीता बोलायला लागते त्यावेळेला अद्वैत खूप खुश होतो आणि सगळेजण ही जोडी बघण्यासाठी किंवा काय कॉम्पिटिशन आहे हे एन्जॉय करण्यासाठी सगळेच जण आता हे असतात. त्यावेळेला मग मुद्दामच अनामिका सोहमला चिडवते, सोहम तुला पार्टनर म्हणून काजलला निवड की, तसेही तुमची कम्पॅटिबिलिटी चांगलीच आहे ना, मग त्यामुळे तू तिलाच निवड असं म्हटल्यावरती इकडे आता चिडलेला सोहमसुद्धा विचार करतो, ठीक आहे काय हरकत आहे, आणि तो सांगतो माझी पार्टनर काजल, आणि तो काजलला पार्टनर म्हणून बोलवतो. सगळेजण इकडे तिकडे पाहायला लागतात, पण त्यानंतर आता त्याने ठामपणे निश्चय केलेला असतो की ठीक आहे काही झालं तरी काजलच माझी पार्टनर होणार असं म्हणत सगळ्यांच्या समोर तो सांगतो, काजल ये इकडे, तू माझी पार्टनर. सगळेजण हे पाहतात, अनामिकाला वाटत पण नसतं की ती काजलला तो बोलवेल आणि आता हा सगळ्यांसाठी खरं तर धक्काच असतो, पण त्याने चिडून हा निर्णय घेतलेला असतो. आणि त्यानंतर मग आता आदेश भाऊजी सांगतात, चला आता तुम्हाला स्पर्धेचे अटी नियम सांगतोय. पारंपरिक पद्धतीने तुम्ही आता छानपैकी पूजा मांडायची आहे. पारंपरिक पद्धतीने पूजा मांडत असताना तुम्ही आता काळजी घ्यायची आहे की कोणतीही पारंपरिक गोष्ट आपली सुटणार नाही आहे आणि प्रत्येक पारंपरिक गोष्ट वापरून छानपैकी आता तुम्ही पूजेची तयारी करायची असं म्हणत आदेश भाऊजींनी सांगितल्यावरती म्हणजे सासू सुनेच्या जोडीने तयारी करायची आणि जी काही नवरा आणि त्याची जी कम्पॅटिबिलिटी असेल त्यांनी आता मदत करायची असं ठरतं. मग हे ठरल्यावरती सगळेजण मिळून आता एकत्रितपणे पूजनाची तयारी करायला लागतात.
लगेचच आता कला आणि सरोज या दोघींचं पूजन चालू होतं. कला आणि सरोज या दोघीजणी पूजन करण्यासाठी ज्या वेळेला येतात त्यावेळेला बाकी इकडे अनामिका, त्यानंतर मग रोहिणी, नैना सगळ्यांचंच पूजन चालू होतं. सगळेजण पूजन करण्यासाठी ज्या वेळेला येतात त्यावेळेला आता आदेश भाऊजी प्रत्येकाच्या ऑब्झर्व करत असतात, कोण काय करतंय, कोण काय करतंय, कोण कशा पद्धतीने पूजन करतंय आणि सगळ्यांची तयारी कशी आहे हे सगळं सगळं ज्या वेळेला पाहिलं जात असतं. आणि त्याच वेळेला आता इकडे ते कमेंट्री पण करत असतात. ते ज्या वेळेला नैनाच्या इथे येतात, वा मॉडर्न पूजा मांडलेली आहे की काय तुम्ही? यावरती आता नैना सांगायला लागते, हो सगळ्या गोष्टींना मॉडर्न टच देण्याचं मी ठरवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता ते काही बोलतच नाहीत. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता लगेचच इकडे कलाचं डेकोरेशन अधुरं असतं, कारण कलाला दिवेच सापडत नसतात. प्रत्येकजण आपल्या बायकोसाठी काही ना काहीतरी मदत करत असतं, तिला जे लागणार ते देत असतं. इकडे तोपर्यंत अद्वैत कलाला चिअरअप करत असतो, कमॉन खरे, कमॉन खरे. तोपर्यंत आता इकडे रोहिणी म्हणत असते, काय गं नैना, तुझा प्लॅन काय? नैना सांगते, बिलकुल चिंता करू नका आणि तुम्ही माझ्याकडे तर बघूच नका, तुम्ही फक्त तिकडेच बघा की कला आणि तिच्या प्लॅनचे कसे 12 वाजतायत ते. तुम्ही तिच्याकडे बघा, ती जे काही करते ना तिचा प्लॅन कसा फ्लॉप होणार आहे आणि ती या सगळ्यामध्ये कशी यशस्वी होणार नाही हे बघा, मग तुम्हाला समजेल. इकडे तोपर्यंत संगीता सांगत असते, काय हो जावे बापू, खरेचं काय चाललंय, कलेचं काय चाललंय, तिला काही हवंय का? यावरती अद्वैत म्हणतो, काय गं कला, काय शोधतेस तू? कला सांगते, दिवे सापडत नाहीयेत दिवे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, दिवे ना, थांब तू एक मिनिट, मी बघतो दिवे. असं म्हणत जे सामान आहे त्या सामानामध्ये जे काही दिवे आहेत ते तो पाहत असतो. इकडे बाकीचे नवरेसुद्धा आपल्या बायकांना जी काही मदत हवी आहे ती मदत करण्यासाठी उत्सुक असतात आणि ती ती मदत करत असतात. ज्या वेळेला ते मदत करत असतात तोपर्यंत कलाला दिवे काही सापडत नसतात. दिवे सापडत नसल्यामुळे कला आता पॅनिक होते आणि चांदेकर दिवे हवेत, दिवे हवेत असं म्हणत अद्वैत आता जी दिव्यांची नैनाने फोडलेली पिशवी असते ती पिशवी आता काढतो आणि ती पिशवी काढून ती आता कलाकडे देतो आणि तो म्हणतो, मिळाले दिवे, घे घे दिवे घे. त्यावरती कला आता ते दिवे काढते. ज्या वेळेला कला ते दिवे काढते त्यावेळेला चांदेकर, हे तर फुटलेले दिवे आहेत असं ती म्हणायला लागते. आता त्यानंतर मग आता इकडे नैना म्हणते, बघितलंस, हाच माझा प्लॅन होता, हाच माझा मास्टर माइंड प्लॅन आहे. कला जर का दिवे लावू शकलीच नाही तर आता तिचे आरास कसं काय पूर्ण होणार, तिचं आरास पूर्ण होणार नाही आणि ती हरणार 100%. कला इकडे चांदेकर तसे, चांदेकर चांदेकर काय करायचं आहे आता? यावरती आता इकडे अद्वैत इकडे तिकडे पाहायला लागतो आणि त्यावेळेला मग आता अद्वैत म्हणतो, हे बघ खरे दिवे सापडले. ॲक्च्युली काल रात्री त्या दोघांनी तयार करून दिवे ठेवलेले असतात आणि तेच दिवे त्या दोघांना सापडलेले असतात.
मग त्यानंतर कला सांगते, ही पिशवी कुठे होती? यावरती अद्वैत म्हणतो, अगं तीच सापडत नव्हती, ती एका साईडला ठेवली गेलेली होती. असं म्हणत मग कलाच्या हातात दिवे येतात. इकडे नैनाला कळतच नाही की मी तर दिवे फोडले होते, मी जर का दिवे फोडले होते तर हे दिवे आले तरी कुठून? नाही नाही, ही कला काही जादूगर आहे की काय? हिने काय दुसरे दिवे आधीच बनवून ठेवले होते की काय? काय घडलंय तिला काही कळत नसतं, पण याचा उलगडा तिला आता नंतर होणार असतो. नैना पाहत बसते. रोहिणी म्हणते, काय गं, काय आहे हे सगळं? यावरती कला खूप खुश होते. कला खुश होते आणि कला खुश होऊन आता इकडे लगेचच कला आता सांगायला लागते, चांदेकर सापडले सापडले, जे दिवे हवे होते ते सापडले. लगेचच डेकोरेशन झाल्यावरती कलाने छानपैकी पणत्या सगळीकडे लावलेल्या असतात आणि पणत्या लावून सुंदरपैकी डेकोरेशन केलेलं असतं. कलाने छानपैकी डेकोरेशन केलेलं असतं आणि संगीता पाहत असते. कलाची मेहनत अगदी छान झालेली असते आणि तिचे सगळे दिवे छानपैकी पेटलेले असतात. लगेचच आता त्या दिव्यामध्ये वात नसते घराला किंवा कापूस नसतो आणि मग त्यानंतर तिथे असलेला एक सुती कापड ती फाडते आणि ती सांगायला लागते, सरोज मॅडम तुम्ही एक काम करा. मग आता सुती कपडा घेऊन ती वाती वळायला लागते. ज्यावेळेला सुती कपडा घेऊन ती वाती वळायला लागते त्यावेळेला ती सांगते, सरोज मॅडम एक काम करा, यांना अशा गोल गोल हाताने पिळा, म्हणजे हाताने पिळल्यावरती त्या वाती गोल गोल तयार होतील आणि गोल गोल वाती तयार झाल्या की आपल्याला दिवे लावायला बरं पडेल. असं म्हणत लगेचच ती आता सरोजला वाती वळायला सांगते. ज्या वेळेला ती सरोजला वाती वळायला सांगते, सरोज लगेचच वाती वळायला घेते आणि अद्वैत म्हणायला लागतो, हे काय करतेस, कापूस? यावरती कला सांगते, नाही आपल्याकडे कापूस नाही आहे आणि त्याचसाठी हे सगळं करायला लागणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच कलाचे दिवे छानपैकी पेटतात. अथक प्रयत्नानंतर, अथक अडचणीनंतर दिवे तयार झालेले असतात. आरास खूप सुंदर झालेली असते. काउंटडाऊन सुरू होतं. आदेश भाऊ काउंटडाऊन सुरू करतात आणि 10 9 असं म्हणत फायनली टाईम संपलेला असतो. टाईम संपल्यावरती आता इकडे कला आणि सरोज यांचं आरास खूप देखणं झालेलं असतं आणि आदेश भाऊजी सांगतात, ज्यांचं आरास खूप देखणं होणार आहे ना त्यांनाच या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त मान मिळणार आहे, तो म्हणजे पूजेचा. इकडे आता आदेश भाऊजी सगळ्यांचं एक एक करत आरास पाहायला येतात. आरास पाहत असताना ते आता कलाकडे येतात आणि कलाकडे आल्यावरती ते सांगायला लागतात, सुंदर केलंय आरास. नैनाकडे येतात. नैनाला म्हणतात, हे काय मॉडर्न पद्धतीचं तुमचं आरास का? यावरती कला सांगते हो. नैना सांगते हो बरोबर आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी मॉडर्न टच पाहिजे असा माझा हट्ट असतो आणि त्याचसाठी मी हा मॉडर्न टच केलेला आहे असं ती म्हणायला लागते. त्यानंतर ते म्हणतात व्हेरी गुड. नंतर ते कलाकडे येतात आणि हे काय ताजे ताजे दिवे बनवलेले दिसत आहेत तुम्ही. कला सांगते हो, आमचे जे खरे विकत आणलेले दिवे होते ना त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला, मग काल रात्री त्याच मातीपासून आम्ही दिवे बनवले. मग फ्लॅशबॅकमध्ये आता इकडे लगेचच दाखवलं जातं की नक्की काय घडलंय. रात्री आता लगेचच आलेला अद्वैतला जाग येते आणि काय झालं, हिने काय तयारी केलंय असं म्हटल्यावरती तो आता आउट हाऊसमध्ये तयारी बघायला चाललेला असतो. ज्या वेळेला तो तयारी बघायला तो कलाला पण इकडे जाग येते. अद्वैत आता इकडे पाहतो तर कला झोपली असं त्याला वाटतं, पण कला ॲक्च्युली जागी असते. मग ज्या वेळेला अद्वैत आता स्टोअर रूममध्ये तो मागून मागून त्याच्या कला पण येते आणि ती म्हणायला लागते, चांदेकर तू इथे? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ काय झालंय, मी आता इथे आउट हाऊसमध्ये आलो होतो, सगळे तयारी कशी आहे काय आहे हे पाहण्यासाठी. ज्या वेळेला मी तयारी पाहायला आलो तर बघ ना इथे दिवे तर फुटलेले दिसत आहेत. कला म्हणते, इतक्या रात्री आपल्याला आता दिवे कुठे मिळणार आणि उद्या सकाळीसुद्धा मार्केटमध्ये दिवे कसे मिळणार, कारण लवकरात लवकर आता स्पर्धा सुरू होईल, मग मार्केटमधून दिवे तरी कसे आपण आणणार, मला तर खरंच काही कळत नाही आहे काय करायचं ते. यावरती आता कला सांगते, एक काम करूया, ही जी माती आहे ना ही आपण भिजवूया. मग ती एका घमेल्यामध्ये ती माती घेते, माती म्हणजे ते सगळे दिवे घेते, दिव्यामध्ये पाणी टाकते, ते माती उकरमवते, उकरमल्यावरती मग ती माती मऊ होते आणि त्या मऊ मऊ मातीपासून छानपैकी आता दिवे बनवून कलाने धमाका केलेला असतो. आणि ही सगळी गोष्ट ज्या वेळेला ती आदेश भाऊजींना सांगते त्यावेळेला ते आता तिचं कौतुक करतात. म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये कशी मात करायची हे या यांच्याकडून शिकायचं आहे असं ते म्हणायला लागतात. आणि त्यानंतर कापूस पण नव्हता ना तुमच्या, तर मग तुम्ही कापसाचं कसं काय मॅनेज केलं? यावरती कला सांगायला लागते, लहानपणी आई आम्हाला सांगायची की पूर्वीच्या काळी कापूस वापरला नाही जायचा, सुती कापडाच्या वाती केल्या जायच्या, त्या अशा तेलामध्ये बुडवून ठेवल्या ना की सुती कापडाच्या वातीने आता छानपैकी वात पेटते आणि म्हणूनच मी ते केलं. आदेश भाऊजी त्याचंसुद्धा कौतुक करतात आणि आता आदेश भाऊजी कलाचं खूपच कौतुक करायला लागतात आणि त्यानंतर कला आता खूप खुश होते. आणि हे सगळं चालू असताना मग आता ते सांगतात, ह्या सगळ्यामध्ये आता जिंकलेली जोडी आपली ठरलेली आहे आणि या जोडीने अधिक कमीत कमी साहित्यामध्ये व्यवस्थित मांडणी केलेली आहे आणि ती जोडी आपली जिंकलेली आहे असं म्हणत आदेश भाऊजी आता इकडे कलाचं खूप कौतुक करतात आणि कला आणि सरोज यांनी आता ही जोडी जिंकलेली असते आणि यांनी आता या पूजेचा मान मिळालेला असतो. कलाने जे काही केलं आता कला आणि इकडे म्हणजे कला आणि आता सरोजच्या जोडीला पूजेचा मान मिळालेला असतो आणि नयना आणि आता इकडे रोहिणी यांची खूपच आता चिडचिड होत असते आणि या दोघीजणी खूपच चिडलेल्या असतात. काय नक्की घडलंय म्हणजे करायला काय गेलो आणि झालं काय हे त्यांना दोघींना वाटत असतं. कलावरती कौतुकाचा वर्षाव येत असतो. इकडे अनामिका सुद्धा आता जळफळाट होत असतो, तिला काही असं हॅपनिंग करता आलेलं नसतं, कारण अजूनही तिला आता या सगळ्यामध्ये सोहमला जे काही कमीपणा द्यायचा असतो ते अजून तरी काही जमलेलं नसतं. आणि त्यानंतर मग आता इकडे कला आणि सरोज यांना हे मिळाल्यावरती, मान मिळाल्यावरती सगळ्यांचा जळफळाट व्हायला लागतो. हे झाल्यावरती मग आता पुढील स्पर्धेमध्ये सुद्धा आता या दोघीजणी हिरिरीने भाग घेतात, दोघींच्या हातून पूजन होतं आणि पुढची स्पर्धा सुरू होते. पुढची स्पर्धा सुरू झाल्यावरती आदेश भाऊजी त्यासुद्धा स्पर्धेचे जे काही नियम आणि अटी असतात ते नियम अटी आता समजावून सांगायला लागतात. ज्या वेळेला ते नियम अटी आता समजावून सांगतात, कला आणि आता सरोज या दोघीजणी धमाका करतात. आता इकडे सरोजला कळालेलं असतं की कला कला हीच आपली सून आहे आणि त्यानंतर ती आता आपल्यासारखी सेम टू सेम साडी घेऊन येते आणि मी आणि माई आम्ही दोघीजणी सेम साड्या नेसायचो, त्यातली ही माईंची साडी आहे, ती मी तुला देते. यावरती कला सांगायला लागते, पण गेल्या वर्षी तर तुम्ही मला ही साडी दिली नाहीत. यावरती ती सांगायला लागते, गेल्या वर्षी तुला मी सून मानतच नव्हते. यावरती ती सांगायला लागते, म्हणजे यावर्षी तुम्ही मला सून मानताय तर, असं म्हणत कलाला चांदेकरांच्या मोठ्या सुनेचा मान सन्मान, ती मानाची साडी सगळं देऊन सरोजने सगळ्या अख्ख्या कोल्हापुरासमोर कलाला चांदेकरांची सून म्हणून स्वीकार करताच कला खूप खुश झालेली असते. फक्त कलाच नाही तर अद्वैतसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि दोघं जण आता या सगळ्यामध्ये खूप एन्जॉय करत असतात.